निसर्ग म्हणजेच आयुष्याचा एक शिक्षक आहे, जो आपल्याला सतत नवनवीन गोष्टी शिकवतो. त्याच्या सौंदर्याने आपल्या मनाला शांती प्रदान करण्याची अद्भुत ताकद आहे. निसर्ग हा असीम शांतता आणि प्रेरणा देणारे स्रोत आहे. निसर्गावर आपण प्रेम केले तर निसर्गही आपल्याला दुपटीने प्रेम करतो, हे आपल्यासमोर उदाहरण आहे. तर चला मैत्रिणींनो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. मी Ashvini Thakare. तर आज आपण रेसिपीकडे वळूया. आजची रेसिपी आहे शेवयांची खीर. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण वापरणार आहोत तूप. तूप आपल्याला जेवढं आपल्याकडे शेवया आहेत तेवढं तूप गरम करून घ्यायचे आहे. मी 3 चमच या ठिकाणी घेतले आहे आणि शेवयासुद्धा घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक शेवई आहे ती, नायलॉन शेवई. तूप गरम झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे तूप गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला शेवया घालायच्या आहेत. शेवया घालून घ्या आणि व्यवस्थित शेवयांना भाजून घ्या तुपामध्ये. या प्रकारे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत तुपामध्ये शेवया. तुम्ही या ठिकाणी तेल वापरले तरी चालेल, पण तूप वापरले तर अतिशय सुंदर असा चव येते शेवयांना. या ठिकाणी आपल्याला लाल रंग होईस तोपर्यंत आपल्याला शेवया भाजून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी लाल रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला शेवयांमध्ये तूप वापरायचे आहे, पाणी अजिबात वापरायचे नाही. फक्त आणि फक्त आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. मी या ठिकाणी व्यवस्थित चाळून घेत आहे. मी या ठिकाणी खीरमध्ये गुळाचा वापर करत आहे. अर्ध गूळ आणि अर्ध साखर टाकणार आहे. व्यवस्थित आपल्याला एकजीव करायचे आहे पूर्ण. या ठिकाणी मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकतात. मितांशूला ड्रायफ्रूट्स आवडत नाही म्हणून मी इथे वापर केलेला नाही आहे त्यात. शेवयांना व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. मी इथे इलायचीचा वापर केलेला आहे.
या प्रकारे आपल्याला व्यवस्थित 10 ते मिनटं उकळी येऊ द्यायची आहे. शेवयांची खीर ही जाड व्हायला हवी. या प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. 10 मिनिटात आपली रेसिपी तयार होऊन जाते. अतिशय चविष्ट अशी शेवयांची खीर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला like करा, share करा, subscribe करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.